संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथे रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता माजी शिक्षक व विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा गुरुवर्य मोकळ गुरुजी, गायकवाड गुरुजी, वामन गुरुजी, वाघ गुरुजी, मसेबाई, तावडेबाई, सोनवणेबाई आदी गुरुवारांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात पार पडला आहे. अचानकपणे 33 वर्षानंतर भेटलेले मित्रपरिवार, काहीसे बदललेले चेहरे, आपले शिक्षक, भूतकाळातील आठवणींचा पुन्हा उजाळा देणारं हे स्नेहसंमेलन एक आदर्शवत ठरलं आहे. यावेळी आपल्या माजी विद्यार्थ्यांचा यशस्वी जीवन पाहून भारावून गेलेले गुरुजनांचे चेहरे, त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद यावेळी ओसांडून वाहत होता. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांचा यावेळी सन्मान सत्कार केला. त्यानंतर सरस्वती मातेचं दीपप्रज्वलन करून सामूहिक राष्ट्रगीताद्वारे कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विशेष म्हणजे हनुमंत गायकवाड गुरुजींनी यावेळी विद्यार्थ्यांचा वर्ग भरवला होता. चौथीच्या वर्गात यावेळी सचिन बुतकर, प्रल्हाद दिघे, अविनाश पोकळ, आरिफ शेख, हिमायत शेख, रामदास दिघे, राजेंद्र दिघे, राजू दिघे, रमेश दिघे, सलीम सय्यद, चांगदेव कांदळकर, रवी दिघे, विठ्ठल लामखडे, सोमनाथ जगताप, नामदेव पिंगळे, प्रकाश जगताप, मनसूर सय्यद, रमेश दिघे, प्रसाद दिघे, रामदास दिघे, सुलोचना दिघे, रंजना दिघे, जनाबाई दातीर, संगीता कांदळकर, शाहीन शेख आदी विद्यार्थी विद्यार्थिनी यावेळी हजर होते. गुरुजींनी वाक्प्रचार, म्हणी, सुविचार विद्यार्थ्यांना यावेळी शिकवले. प्रसंगी काही विद्यार्थ्यांना छडे देऊन शिक्षा देखील केली व जुन्या आठवणींना यावेळी ताज्या झाल्या. कार्यक्रमानंतर स्नेहभोजन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन बुतकर यांनी केले, तर प्रल्हाद दिघे यांनी यावेळी आभार मानले.
राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू का.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल. जय हे जय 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 हे.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की
जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम!
संपन्न झालेल्या या मराठी शाळेतल्या कार्यक्रमानिमित्त आलेले सर्व माझे वर्गमित्र, माझ्या बाई किंवा शिक्षिका मॅडम, सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि आमची बॅच 1992, पहिली ते चौथी इथे शिक्षण घेऊन खूप आनंद, जी काही पाय उभारणी झाली जीवनाची, त्याबद्दल सर्व बाई शिक्षकांचे किंवा शिक्षकांचे खूप खूप आभार. आणि पुढील सर्व त्यांचे जीवन सुखी, संपन्न आणि ऐश्वर्य आणि दीर्घायु हो हीच प्रार्थना. आणि माझे सर्व आलेले चौथी, पहिली ते चौथीचे सर्व माझे मित्र यांचे खूप अभिनंदन. खास करून हिमालय भाई यांनी केलेल्या खूप घाईघाईने जे सर्व काही नियोजन आहे त्याबद्दल त्याचे खूप खूप अभिनंदन. आणि सर्वांचे संपर्क साधणे किंवा सर्वांना एकत्र जोडून ठेवण्याचा जो हा त्यांनी केलेला संकल्प आहे तो आम्ही कायमस्वरूपी टिकू अशी मी विनंती करते सर्वांना. आणि सहकार्याची भावना कायम एकमेकांच्या हृदयात राहो, एकमेकांना सदैव साथ देत राहो. दुःख सुख काही असो, जमेल तसे जमेल तेवढे एकमेकांशी संपर्कात राहणे हीच नम्र विनंती. आणि यापुढेही असेच प्रोग्राम आपण नक्की करूया आणि एकमेकांच्या सहकार्य आणि संपर्कात राहू हीच सर्वांना माझ्याकडनं विनंती आहे. बाकी काही नाही. आणि झालेले सर्व आणि चुकलेले सर्व शिवरायांच्या चरणी अर्पण. जय हिंद. जय श्रीराम.
नमस्कार. आज हा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अतिशय सुंदर असा कार्यक्रम या विद्यार्थ्यांनी घडवून आणला. खरोखर आम्ही खूप धन्य आहोत आणि असे विद्यार्थी आमच्या हाताखालून घडले गेले जीवन शिक्षण मंदिरातून, त्याचा आम्हाला फार फार अभिमान आहे. आणि असंच या विद्यार्थ्यांमध्ये एकी असावी, त्यांच्यामध्ये स्नेहपूर्ण वातावरण असावं, एकमेकांच्या सुखदुःखात त्यांनी सतत सामील व्हावं अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि त्यांच्या पुढील जीवनामध्ये त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
प्राथमिक शाळा स्नेह मेळावा आज आयोजित केला, त्याबद्दल सर्व शिक्षक वृंद आणि माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणी उपस्थित झाले आणि सर्वांनी एक सुनियोजित कार्यक्रम घडवून आणला हिमायत शेखच्या आधिपत्याखाली. त्याबद्दल मी हिमायतचं पण आभार व्यक्त करतो. आणि आम्हाला ज्या शिक्षक वृंदांनी घडवलं असे जे शिक्षक वृंद आहे पूर्वीपासून जे मगाशी सुलोचनाने सांगितलं, छडी वाजे छमछम विद्या गेम, आज अशी परिस्थिती झालेली आहे का विद्यार्थी दशेतून जात असताना विद्यार्थ्यांना पनिशमेंट किंवा आपण ज्याला शिक्षा म्हणतो, शिक्षा नसल्यामुळं विद्यार्थी दशेतून जाणारे विद्यार्थी वैफल्यग्रस्त होऊन अतिशय टोकाची भूमिका घेऊन काही समाजामध्ये विशिष्ट पद्धतीने वावरता, अतुष्ट पद्धतीने वागत जगत आहे. त्याकरता म्हणजे शासन दरबारी असो किंवा पालक वर्गाने असो, शिक्षकांच्या हाती एकदा परत छडी देऊन आणि विद्यार्थी दशेतून विद्यार्थी कसा घडावा याकरता पनिशमेंट नावाचा प्रकार जर परत एकदा अस्तित्वात आला तर सर्व जिल्हा परिषद शाळेतून शिकून पुढे जाणारे विद्यार्थी अतिशय सक्षम आणि सुदृढ मानसिकतेचे तयार होतील असं मला वाटतं. इतर आता मी मगाशीच सांगितलं का माझं या शाळेमध्ये 3 वर्ष चौथीत शिकलेलो आहे मी, 3 वर्ष चौथीत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत, तरीसुद्धा मला त्यावेळेस लाज वाटायची. चौथीत तीन वर्षाचं तिसऱ्या वर्षी बसलो त्यावेळेस लाज वाटायची स्वतःची. पण ती विद्यार्थी दशेतून ज्यावेळेस पुढं गेलो, आज या अनुभवातून जीवन घडत असताना अतिशय सुंदर ज्यांनी मला मार्गदर्शन केलं त्या सगळ्या शिक्षकांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. माझ्या विद्यार्थी मित्रांचं, मैत्रिणींचं पण धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळेगाव दिघे इयत्ता चौथी 1992ची बॅच या ठिकाणी स्नेह मेळावा संपन्न आमच्या मित्रपरिवाराने आणि मैत्रिणीने आयोजित केलेला आहे. आणि या ठिकाणी आम्हाला लाभलेले जे आमचे आवडते गुरुवर्य आहे, या ठिकाणी गायकवाड गुरुजी असतील, मोकळ गुरुजी असतील, वामन गुरुजी असतील, त्यानंतर तावडेबाई, पिंगळेबाई आणि सोनवणेबाई या ठिकाणी आले. यांनी वेळ दिला. एवढा सुंदर असा कार्यक्रम आम्ही बी घडवला. त्यांनी आम्हाला जी शाबासकी दिली या कार्यक्रमानिमित्त या गुरुवारांचे आम्ही सर्वात आधी त्यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी जमलेले माझे सर्व मित्र मैत्रिणी या ठिकाणी आले, सर्वांना आभार आणि धन्यवाद देतो आणि थांबतो.
बोला.
नमस्कार. आज या ठिकाणी जीवन शिक्षण मंदिर येथे या इयत्ता चौथी 1992 बॅचनं जो हा सुंदर असा कार्यक्रम सादर केला, तर याचं सगळं श्रेय तसं आमचे मित्र हिमायत शेख असतील, रामदास दिघे असतील, रंजना, जनाबाई दातीर असतील, रवी दिघे असेल, अविनाश मोकळ, प्रल्हाद दिघे, शाही, तदनंतर अजूनही सर्व आम्ही विद्यार्थी यांनी जो या कार्यक्रमाचं आयोजन केलं, अतिशय सुंदर असं व्यवस्थापन केलं. त्यांनी जीवन शिक्षण मंदिर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळेगाव दिघे या ठिकाणी इयत्ता चौथी 1992 बॅच यानं जो कार्यक्रम आयोजित केला, तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व गुरुजन ज्यांनी आमच्या जडणघडणीत खूप मोलाचा असा वाटा उचललेला आहे आणि त्यांचे आभार मानावे तेवढे थोडे, की त्यामुळेच आज आम्ही या ठिकाणी उभे आहोत आणि सर्वजण अगदी वेल सेटल आहोत. तर अशा या सर्व गुरुजनांचे पुनश्च एकदा आभार मानतो, सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय अरे काय प्रेम सगळ्यात तुम्ही जे आज माझे विद्यार्थी आहेत त्यांनी भगवंत तुम्हाला हे कार्य करण्यास उज्ज्वल यश देवो. आणि भगवान आज अशीच आमच्यावर जशी सेवा केली तशी आईवडिलांची सेवा करा. तुमच्या हातून होले.
वास्तविक पाहायला गेलं तर खूप म्हणजे मला इतकं समाधान. शेख साहेब रात्री अर्धा तास माझ्या घरी बोलत होते का गुरुजी तुमचा कार्यक्रम तुम्हाला अध्यक्ष नाही. म्हटलं मोकळ गुरुजी अध्यक्ष नाही, ज्येष्ठ हनुमंत गायकवाड यांना अध्यक्ष करा. त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन मला खूप आनंद वाटला. फक्त एकच वाईट वाटतं की आपले विठ्ठल चांगले वाघ ते कुंभमेळ्याला गेले होते, प्रवासामुळे दगदग झाली, त्याच्यामुळे ते काही येऊ शकले नाही. परंतु तुम्हा सर्व माझ्या विद्यार्थ्यांना म्हणजे आज साहेब लोक आहे तुम्ही, माझ्या दृष्टिकोनातून तुमची उत्तमाउत्तम प्रगती हो आणि परमेश्वर तुम्हाला हे महान करण्यास उज्ज्वल यश देवो आणि तुमच्या मुलांना ग्रॅज्युएट करा, ICS, collector, प्रांत अधिकारी, तहसीलदार बनवा, हीच माऊलीची प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी.
गुरुजनांना लाभलं हे फार मोठं कार्य आहे किंवा आमची फार मोठी पुण्याई आहे मागील जन्म. तर आज हा कार्यक्रम आपण सर्व विद्यार्थ्यांनी घडवून आणला, त्यामुळे आमच्या सर्व गुरुजनांची आमची भेट झाली. तुम्ही विद्यार्थी सुद्धा आम्हाला सर्वजण भेटले. तर आज आता आम्हाला तुम्ही ओळखता म्हणजे आमच्यामध्ये फारसा काही बदल झाला नाही, पण तुमच्या विद्यार्थ्यांमध्ये बदल झालेला आहे. वेगवेगळ्या स्थानावर, वेगवेगळे व्यवसाय म्हणा, वेगवेगळ्या नोकरीवर आपण आता काम करत आहात. तर विद्यार्थ्यांना मला एक सांगायचं आहे की आपण शिकलो किंवा आता मगाशीच रामदासने सांगितलं की चौथीमध्ये 3 वर्ष होता, तर मला असं म्हणायचं की जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी शिक्षणच पाहिजे असं काही नाही. खूप विद्यार्थी सक्सेस होतात आपल्या जीवनामध्ये. तर व्यवसायाच्या निमित्ताने किंवा अजून काही उद्योगधंदे किंवा नोकरी, तर आपलं स्थान आपण सर्वांनी बळकट केलेलं आहे. आणि कुठलंही काम कमी किंवा अधिक कमी दर्जाचं नसतं किंवा अधिक मोठ्याही दर्जाचं नसतं, तर ते आपण समजायचंच नाही. जे काम आहे ते काम आपण प्रामाणिकपणे करायचं आहे आणि त्या कामामध्ये आपण ज्यावेळेस मेहनत घेतो तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळाल्याशिवाय राहत नाही.
जीवन शिक्षण मंदिर असं नाव असायचं. तर जीवन शिक्षण मंदिरामध्ये आम्ही शिकलेलो. एक वैशिष्ट्य असं आहे का या त्या काळामध्ये आमच्यासमोर जे विद्यार्थी, त्याचा आजोळ कोणत्या गावचं, त्याच्या मामाचं काय नाव, त्याचे काका मामा मावशा आम्हाला माहीत असायच्या आणि संपूर्ण नाव आणि त्याच्या त्या विद्यार्थ्याचं आडनावच नाही, दिघे, LK, Shinde, DM असं नव्हतं. पूर्ण नाव आमच्या पाठ असायची, त्यांच्या वडिलांचे नावं पाठ असायचे आणि त्या घराशी आमचा संबंध चांगला असायचा. मुलं खरंच शिकले जायचे.
आणि जीवनामध्ये यशस्वी व्हायचे.
पुढं भविष्यामध्ये एक मॅच्युरिटी म्हणून दहावीला असताना, 12वीला असताना किंवा मग समाजामध्ये वावरताना फिरताना या गोष्टीचा मला अनुभव आला आणि सगळ्या शिक्षकांच्या हाताखालून मी चौथीला गेलेलो आहे. म्हणजे चौथी माझा चौथीमध्ये मी 3 वर्ष काढल्यामुळं भविष्यामध्ये या आज समजा आपल्याला वाटत असतं का अपयश हे कधी एका जागेवर नसतं, अपयश येतं आणि जात असतं. डिग्री येणारे जाणारे या सगळ्या गोष्टी आहे. पण समाजामध्ये वावरताना ज्यावेळेस तुम्ही आपल्या स्वतःला अपमानित न करता, मी स्वतः स्वतः अपमानित व्हायचो का मला असं वाटायचं माझ्या वर्गातला विद्यार्थी चौथीतला असताना मी पाचवीत गेलो, पाचवीतला असताना एक सहावीत गेला, सहावीतला सातवीत गेला, तरी मी चौथीतच होतो. आणि मी सातवीला ज्यावेळेस मी पाचवीला गेलो त्यावेळेस मला माझं स्वतःचं पूर्ण नाव स्वतः काढता येत नव्हतं व्यवस्थित. पण ज्यावेळेस मी सातवीतून पुढं पदार्पण केलं, सातवीनंतर मी आत्तापर्यंत कुठंच थांबलो नाही. हे एक विशेष आहे. म्हणजे असं असतं, विद्यार्थ्यांना वाटतं का समजा अपयश हे कधी येतं कधी जातं, तर अपयशाने खचून न जाता सगळ्या विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची का पास नापास किंवा डिग्री या गोष्टींपेक्षा आपण समाजामध्ये वावरताना आपल्याला काय काय अनुभव देतात आपले शिक्षक आणि त्या शिक्षकांच्या अनुभवातून आपलं जीवन घडत असतं. या सगळ्या गोष्टी करत असताना आपले विद्यार्थी दशेतले मित्र कंपनी असेल किंवा इतर समाजामध्ये वावरताना जे जे आपल्याला मार्गदर्शन करतील त्या मार्गदर्शनाखाली आपल्याला सगळ्यांना वावरायचं असतं आणि तसं जीवन जगायचं असतं. म्हणून सगळ्यांना विद्यार्थ्यांना आणि आजी माजी किंवा सध्या शिकत असतील अशा सगळ्या विद्यार्थ्यांना माझी एकच विनंती राहील, पास नापास होणं किंवा मार्क कमी पडणं हा जीवनाचा एक यशस्वी मार्ग आहे असं नाही होत. तर यशस्वी मार्ग हा जीवनामध्ये आपण ज्यावेळेस समाजामध्ये वावरताना इतर समाजाशी कसं वागतो फिरतो जगतो राहतो या सगळ्यावर आपलं समाज जीवन यशस्वी करण्याचा एक मार्ग असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुरुजी वर्ग हा स्टाफसुद्धा आमचे आदरणीय असल्यामुळे आज या ठिकाणी आपल्याला हा 1992 सालचा इयत्ता चौथीचा गेट टुगेदर आणि सस्नेह मेळावा हा आपल्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी साजरा होऊ राहिला, संपन्न होणार आहे. तुम्ही सर्व आलात, या कार्यक्रमाची पण शोभा वाढवलीत, खूप आनंद आहे. हा दिवस आज आहे, पण याच्यानंतर परत होतो का नाही याची खूप आमच्या म्हणजे डोक्यामध्ये एक शंकाच आहे. कारण की रायगडवरून लोक इथपर्यंत आले आणि आज स्थानिक पातळीतले लोक इथं ठिकाणी गुरुजन वर्ग आहेच आहे. पण सुंदरता एवढे कार्यक्रमाला का रायगडवरून आलेले कार्यकर्त्यांना किंवा बाईंना बघण्यासाठी खूप आतुरतेने त्यांची दुसरी पण बॅच या ठिकाणी उपस्थिती, कारण की त्यांचं पण मनापासून स्वागत आहे. आणि आलेले सर्व विद्यार्थ्यांचं विद्यार्थिनीचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो, गुरुजींना पण धन्यवाद देतो. आणि गुरुजींनी मला एका फुल द्यावं.
रूम दिसते पत्र्याची तेवढीच ती जुनी दिसते, बाकी सगळा बदल झालेला आहे. आणि ही रूम आत्ताच तावडे बाईंनी सांगितलंय की ती रूम माझी आहे, आजही त्यावर तुमचंच नाव राहील. <laughs>
तर अशा पद्धतीने आम्ही घडलो, शिकलो आणि आज मी न्यू इंग्लिश स्कूल भोकणी या ठिकाणी लिपिक, कनिष्ठ लिपिक या पदावर कार्यरत आहे. या सर्वांच्या मार्गदर्शनामुळेच मी आज तिथपर्यंत पोहोचलोय आणि यामध्ये साथ मिळाली ती माझ्या सर्व मित्रांची, मैत्रिणींची, त्याचबरोबर गुरुजनांचे तर आशीर्वाद आहेच. अशीच प्रगती सर्वांची होत राहो हीच सदिच्छा व्यक्त करतो.
मारत होते, पण त्यांचे फटके खाल्ले म्हणून आज आपण यशस्वी आहोत असं मी म्हणेन. कारण त्यावेळेला आपल्या शाळेच्या इथे सुविचार लिहिले जायचे, त्यातला एक सुविचार मला आठवतो, त्यांच्या बोलण्यावरूनच आठवतो आत्ताही तो, की छडी लागे छमछम विद्या येई घमघम. आज शिक्षक हरवलेला आहे आणि विद्यार्थी हरवल्यासारखे झालेले आहेत, कारण शिक्षकाच्या हातातली छडीच हरवली आहे. तसंच म्हणावं लागेल, हिसकाडून घेतली म्हणा किंवा हरवली म्हणा, परंतु खरंच त्या काळी जे काही मिळत होतं त्याने विद्यार्थी घडत होते. तावडेबाई काही दिवस मला होत्या शिकवायला, आपल्या पिंगळेबाई पण होत्या, सोनानेबाई पण होत्या. तर सोनाने मॅडमकडून हे शिकायला मिळालं की शांतता, शांततेने चालणं, बोलणं, वागणं आणि आपली मतं मांडणं हे शांततेत नेहमी शक्य होतं. कितीही वाईट परिस्थिती असली तरी शांततेमध्ये जेही आपण आपले विचार मांडतो त्यातून चांगले मार्ग निघतात. गायकवाड गुरुजी जरी मारत होते तरीही त्यातून शिक्षणाची ओढ जी होती ती निर्माण होत होती. गोष्टी चुकतही होत्या, तेवढी अक्कलही नव्हती, मारायचे रागही यायचा, पाडे पाठ नसायचे, माझ्या हातावर छड्या भेटायच्या. पण आज कळतंय की ते पाढेही आपल्या जीवनामध्ये पुढे चालवणंही महत्त्वाचे असतात आणि ते पाढे त्यावेळेला पाठ करत गेलो म्हणून आज जीवन सुखकर आहे. मला घाण सवय होती, खाली फरचीवरती अक्षर चांगलं हवं असायचं म्हणून पेन्सिल फरचीवरती उगाळायची. गुरुजींनी एक वेळेला फरचीवरती उगाळलेली पेन्सिल पायाने पुसली आणि माझ्या कपड्यांना पुसली. तेथून कळलं की हे घाण करायचं नाही, <laughs> असं घाण करायची नाही. त्यानंतर बऱ्याच वेळेला गायकवाड गुरुजी मला येताना जाताना भेटत असतात, त्यांना बघितलं की मान आपोआप खाली जाते. आजही त्यांच्या नजरेला नजर देऊन मी बोलत नाही, खाली मान घालूनच बोलते, कारण ते आपले गुरुवर्य आहेत. आणि जेही आहे, वामन गुरुजी आहे, मोकळ गुरुजी आहे. मोकळ गुरुजींनी सांगितलंय त्यावेळेला की दोन मित्र असती पहा, ते अस्वल अस्वल वगैरे ती, ते माझ्या एवढं लक्षात राहिलं की मित्र कसे असावे. आता त्या गोष्टीमधून गुरुजींनी समजवलं की मित्र हे स्वार्थी नसावे किंवा आपण ज्याही समाजात